नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, अक्कलकोट.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. बातमी आहे अक्कलकोट बंदच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या अक्कलकोट बंदला 100% प्रतिसाद मिळालेला आहे. या बंदमध्ये मेडिकल वगळता सर्व स्तरातील व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवत आपले सर्व व्यवहार बंद ठेवले. सकाळी 8 वाजल्यापासूनच याचे तीव्र पडसाद शहरामध्ये उमटण्यास सुरुवात झाली. बसवेश्वर मार्केट यार्डासह मंगरुळे बायपास चौक, एवन चौक, बस स्टँड परिसर, कारंजा चौक, फतेसिंह चौक, सेंट्रल चौक परिसरातील सर्व दुकाने ही कडकडीत बंद होती. अक्कलकोट बस स्टँडमध्ये बस सेवा वगळता इतर फळगाड्या, चहा टपरीसह अन्य दुकानं देखील 100% बंद असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. अक्कलकोट शहराच्या संदर्भातली ही बातमी आहे. आपण जी दृश्य बघत आहात तर ती अक्कलकोट शहरातील आहेत. अक्कलकोट इथं वारंवार होत असलेल्या हिंदू देवदेवतांच्या फोटोंची विटंबना तसंच हिंदुत्ववादी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांवर होत असलेले वारंवार हल्ले तसेच नुकत्याच झालेल्या हिंदू कार्यकर्त्यावरील प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोट बंदची ही हाक देण्यात आलेली होती आणि यामध्ये विविध संघटना देखील सहभागी झालेले होते. दरम्यान या बंदमध्ये व्यापारींनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या घटनेतील संबंधित आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील केलेली आहे. बंद काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची जादा कुमक देखील मागविण्यात आलेली होती. सर्वत्र पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आलेला होता. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.